मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की म्हाडाकडून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या सोडती काढल्या जातात आणि या सोडतीच्या माध्यमातून समाजातील विविध घटकांच्या घरांचं स्वप्न हे पूर्ण केलं जातं. म्हणजे जे वंचित असतील किंवा जे अपंग असतील, हँडिकॅप असतील किंवा जे काही इतर प्रवर्ग आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्याच संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. मित्रांनो, खरं तर म्हाडाच्या माध्यमातून जे काही वेगवेगळे आरक्षण ठेवले जातं किंवा वेगवेगळ्या घटकांसाठी घरे उपलब्ध केली जातात, त्याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की सामाजिक प्रवर्गासोबत जे काही विशेष प्रवर्ग आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी आरक्षण ठेवण्यात आलेले किंवा घरे राखीव ठेवण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये पत्रकारापासून ते कलाकारापर्यंत असे एकूण 15 प्रवर्ग, म्हणजे ओपन कॅटेगरीपासून ओपन असेल, SC, NT, NT, DT, पत्रकार असेल, फ्रीडम फायटर आहे, संरक्षण दलातील कर्मचारी आहेत, जे कोणी स्टेट गव्हर्नमेंट कर्मचारी आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंट कर्मचारी आहेत, आर्टिस्ट आहेत, जे कोणी आमदार खासदार कोटा आहेत ते आहेत, अशा वेगवेगळ्या प्रवर्गासाठी किंवा वेगवेगळ्या घटकांसाठी या ठिकाणी घरे राखीव ठेवली जातात. आता आपल्याला माहित आहे की सन 2013च्या पूर्वी अपंग घटकांकरिता फक्त 2% घरे राखीव ठेवली जायची आणि 2013मध्ये ज्यावेळेस माननीय उच्च न्यायालयाने निर्णय दिला त्याच्यानंतर ही घरे 3% केली गेली, म्हणजे 3% घरे या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेली होती. आपण पाहतो की सध्या शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये जवळजवळ 4% आरक्षण हे हँडिकॅप अर्थातच अपंग घटकांसाठी ठेवण्यात आलेलं आहे. आणि आता जे काही म्हाडाची लॉटरी आहे, म्हाडाच्या लॉटरीमध्ये सद्यस्थितीमध्ये 3% घरे ही राखीव ठेवली जातात अपंग उत्पन्न गटाकरिता. परंतु आता कुठेतरी या घरांची संख्या वाढवण्यासाठी किंवा या घटकांना जास्त दिलासा देण्यासाठी कुठेतरी म्हाडाकडून यात बदल करण्यात येणार आहेत आणि आता ही टक्के म्हणजे 3% याच घरांची संख्या ही 5% केली जाणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आपल्याला अनेक कमेंट्स येतात मित्रांनो, म्हणजे जे कोणी अपंग बांधव असतील त्यांच्या अनेक कमेंट्स येतात की सर, अपंगासाठी काही इथे योजना आहे का म्हाडामध्ये किंवा काही त्यासाठी काही रिलॅक्सेशन आहे का? तर असं रिलॅक्सेशन नाही आहे, तुम्हाला फक्त त्या ठिकाणी 3% घरे राखीव ठेवली जातात. परंतु आता ही संख्या जर 5 झाली तर नक्कीच अपंग घरांची संख्या ही जास्त वाढू शकते किंवा ते वाढवली जाऊ शकते. आता या ठिकाणी मित्रांनो, हा संपूर्ण प्रस्ताव म्हाडाने तयार केलेला आहे आणि तो आता कुठेतरी विधी व न्याय विभागाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आले किंवा अभिप्रायासाठी पाठवण्यात आलेला आहे. आता त्याच्यावर विधी व न्याय विभाग हा अभ्यास करेल, स्टडी करेल आणि याचा परिणाम इतर घटकांवरती होऊ नये, म्हणजे ही जर 2% वाढवली गेली तर इतर घटकावर किंवा इतर प्रवर्गात याचा परिणाम होऊ नये यासाठी सुद्धा विधी व न्याय विभाग विचार करेल आणि त्याच्या अनुषंगाने यातील एक प्रॉपर वे काढून किंवा प्रॉपर रस्ता काढून ही घरे 5% केली जातील आणि त्यानंतर या संदर्भात अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. आता या ठिकाणी हँडिकॅप अर्थातच अपवर्गासाठी कोण कोण पात्र आहे तेही आपण पाहूया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, अंध, कमी दृष्टी, कुष्ठरोगग्रस्त, श्रवणदोष, मतिमंदत्व, मानसिक रुग्ण आणि शारीरिक अपंगत्व असलेल्या व्यक्ती याचा अपंग गटात समावेश होतो. अपंग व्यक्ती अधिकार अधिनियम 2016 नुसार यात 21 प्रकारच्या व्यक्तींचा समावेश करण्यात आला आहे. दरम्यान या कायद्यानुसार सध्या नोकरी आणि शिक्षणात या गटाला 4% आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे. म्हणून एकंदरीत जे कोणी अपंग व्यक्ती असतील, अपंगांनी जे कोणी आपल्याला अनेकदा कमेंट्स करत होते, आम्ही त्यांना आता कुठेतरी हा दिलासा म्हाडाकडून लवकरात लवकर दिल्या जाण्याची शक्यता किंवा दिला जाणार आहे किंवा दिला जाऊ शकतो. आता हा सर्वस्वी निर्णय विधी व न्याय विभागाकडे प्रलंबित आहे. तो निर्णय झाल्यानंतर नक्कीच ही घरांची संख्या ही अपंगाच्या घराची संख्या ही सोडतीमध्ये वाढू शकते. त्याशिवाय मित्रांनो, मुंबई आणि मुंबई परिसरात राहणाऱ्या नागरिकांसाठी 80% घरे राखीव ठेवण्याचा विचार सुद्धा म्हाडामध्ये सुरू आहे. त्याच्यावर अंतिम निर्णय झालेला नाहीये, पण तसा विचार सध्या म्हाडामध्ये सुरू आहे, जेणेकरून मुंबई आणि मुंबई परिसरातील लोकांना जास्तीत जास्त प्रमाणात घरे घेता यावीत, हाही त्यामागचा उद्देश सांगितला जातो. म्हणून आता पुढील भविष्यामध्ये काय काय म्हाडाच्या लॉटरीत बदल होऊ शकतात हे पुढील काळामध्ये चित्र पुढील काळामध्ये स्पष्ट होणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.